महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचाच मी अध्यक्ष राहणार. तुमच्या सगळ्यांच्या विश्वासावर पक्ष उभा केलाय, त्याला अठरा वर्ष पूर्ण झाली आहेत. कुठल्या पक्षाचा प्रमुख होणार ही गोष्टही माझ्या मनाला शिवत नाही. गुढीपाडवा मेळाव्यात शिवसैनिकांच्या समोर राज ठाकरेंनी हे स्टेटमेंट करून अनेक चर्चांना पूर्णविराम दिलाय. Raj Thackeray येत्या काळात शिवसेना प्रमुख बनतील, शिवसेना हा पक्ष ते ताब्यात घेतील, शिवसेनेला पुन्हा एकदा ठाकरेंचा वारसा मिळणार, अशी काही या चर्चेची एकंदरीत बॉटम लाईन. Raj Thackeray यांचं नेतृत्व, त्यांच्या मागे असणारा लोकांचा जनाधार आणि शिवसेनेतच राजकारणाचं बाळकडू पिलेल्या राज ठाकरेंसाठी तशी ही गोष्ट सोपी आहे. पण दोन हजार पाच साली शिवसेनेतून बाहेर पडताना आणि शिंदे Raj Thackeray यांची जवळीक वाढल्यानंतरही शिवसेनेवर दावा करण्याचा त्यांना फुल चान्स असताना त्यांनी असं का केलं नाही? शिवसेनेत असताना राजकारणापासून साईडलाईन केलं जात असल्यानं, पक्षाची लीडरशिप दिली जात नसल्याने नाराज झालेल्या राज ठाकरेंनी स्वतःचा मनसे पक्ष स्थापन केला. मात्र शिंदेसारखी बंडाळी केली नाही. तसं पाहायला गेलं तर शिंदेच्या बंडाळीला गद्दारी म्हणण्यात आलं, तर या उलट जर का हेच पाऊल राज ठाकरेंनी उचललं असतं तर ठाकरेंच्याच कुटुंबातला एक चेहरा म्हणून ही कृती रिलेव्हंट ठरली असती. त्यामुळे खरंच आपल्या दमदार भाषणांनी, आंदोलनांनी भल्या भल्यांना घाम फोडणाऱ्या राज ठाकरेंना शिवसेना फोडण्याचा चान्स कसा होता? शिंदेच्या मदतीने ते शिवसेनेवर अजूनही दावा करतील का? या सगळ्या प्रश्नांची उत्तर जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी तेजश्री आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. व्हिडिओ पाहण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्यात राज ठाकरेंनी आपल्या भारदस्त आवाजात तो किस्सा सांगितला. Raj Thackeray म्हणाले, मी शिंदेच्या शिवसेनेचा प्रमुख होणार अशी बातमी आली. खरं तर मला शिवसेना प्रमुख व्हायचं असतं तर मी तेव्हाच झालो असतो. बत्तीस आमदार, सात खासदार तेव्हा माझ्यासोबत बैठकीला होते. मी काँग्रेसमध्ये जातोय की काय असं त्यांना वाटत होतं, पण मला पक्ष फोडून कुठलीही गोष्ट करायची नव्हती. स्वतःचा राजकीय पक्ष काढेन पण कुणाच्या हाताखाली काम करणार नाही, अशा कोणत्याही अफवा असतील तर त्यावर विश्वास ठेवू नये. राज ठाकरेंच्या या वक्तव्याने Raj Thackeray शिवसेना प्रमुख होणार याकडे डोळे लावून बसलेल्या अनेकांचा मूड ऑफ झाला. तर दुसरीकडे शिवसेना फोडण्यात ठाकरेंना काडीचाही इंटरेस्ट नसल्याची बॉटम लाईन पुन्हा समोर आली. पण राज ठाकरेंनी शिवसेना फोडली नाही याची जी काही प्रमुख कारणं सांगता येतील त्यातलं पहिलं म्हणजे पक्षात बंड करण्याच्या तेव्हाच्या प्रचलित पद्धती राज ठाकरेंच्या आधी शिवसेनेत बरीच बंड झाली होती. यातलं पहिलं बंड होतं नारायण राणे यांचं. राणेंनी शिवसेनेतून बाहेर पडत आपल्या काही समर्थक आमदारांना सोबत घेत काँग्रेस गाठली. यानंतर छगन भुजबळ यांनीही same to same repeat cassette गिरवली. यानंतर मात्र जेव्हा Raj Thackeray शिवसेनेतून बाहेर पडण्याची वेळ आली तेव्हा सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पाच ला आपल्या कृष्णकुंज या राहत्या घरी त्यांनी पत्रकार परिषद घेत आपण शिवसेनेतून बाहेर पडत नवीन पक्ष स्थापन करणार असल्याची भूमिका बोलवून दाखवली. उद्धव ठाकरेंवर असणारी नाराजी, पक्षातील वाढती नाराजी, बड्या नेत्यांनी शिवबंधन सोडल्याचे अनेक संदर्भ या निर्णयाला होते. खरं तर uddhav thackeray यांनी shivsena कार्याध्यक्ष करण्याचा ठराव स्वतः Raj Thackeray यांनीच वाचून दाखवला होता. त्यांच्यासोबत काही खासदार आमदारांचं समर्थनही त्यांच्याबरोबर होतं. पुढे मात्र राज ठाकरेंना पक्षातून साईडलाईन केलं जात असल्यानं आणि पक्ष संघटनांपासून त्यांना लांब ठेवलं जात असल्यानं नाराज झालेल्या राज ठाकरेंनी शिवसेनेतून बाहेर पडत नवा पक्ष स्थापन केला. त्यांच्यासोबत काही खासदार आमदारांचं समर्थनही त्यांच्याबरोबर होतं. मात्र त्यांनी शिवसेनेत फूट पडू दिली नाही, कारण पक्षात फूट पाडण्याची प्रथा महाराष्ट्राच्या राजकारणात अस्तित्वातच नव्हती. अगदी अलीकडे एकनाथ शिंदे यांचं बंड होण्याच्या आधीपर्यंत तुमचं पक्षासोबत पटलं नाही तर पक्षातील समर्थक आमदारांना घेऊन सत्ताधारी पक्षात जाणं, राजीनामा देऊन स्वतंत्र राहणं किंवा स्वतंत्र पक्ष काढणं याच पर्यायांचा विचार केला जायचा. त्यानुसार राज ठाकरेंनीही रेल्वेच्या इंजिनाला गती दिली, पण कधी शिवधनुष्य चोरण्याचा विचार त्यांच्या मनात देखील शिवला नाही. यातला दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे राज ठाकरेंच्या बंडाचा भावनिक मुद्दा. राज ठाकरेंनी shivsena सोडण्यामागचा मुख्य भाग हा भावनिकतेचाच होता. आपली योग्यता असतानाही आपल्याला पक्षात योग्य ती वागणूक दिली जात नाहीये, बाळासाहेबांवरची असणारी आपली उघड नाराजी व्यक्त करण्यासाठी त्यांनी ते पाऊल उचललं होतं. शिंदेंच्या बाबतीत हा सगळा खेळ पॉवर पॉलिटिक्सचा होता. उद्धव ठाकरेंमुळे शिंदेंना मुख्यमंत्रीपदाला मुकावं लागलं होतं, त्यामुळे शिंदेंची थेट स्पर्धा ही उद्धव ठाकरेंबरोबर होती, तर अजितदादांची ही स्पर्धा शरद पवारांसोबत होती. राज ठाकरेंच्या बाबतीत गणित मात्र वेगळं होतं. त्यांची स्पर्धा shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरेंसोबत नव्हती. माझं भांडण विठ्ठलासोबत नसून त्याच्या आसपास असणाऱ्या बडव्यांसोबत आहे असं स्वतः राज ठाकरेंनीही बोलून दाखवलं होतं. बाळासाहेबांना ते तेव्हा आणि आजही आपलं मार्गदर्शक मानतात, त्यामुळे त्यांच्या हयातीत हा पक्ष फोडण्याची कल्पनाच करणं तेव्हा मूर्खपणा ठरला असता. shivsena फोडली नाही याचं पुढचं कारण येतं ते म्हणजे काका पुतण्याचं असणारं नातं. राज ठाकरेंच्या आयुष्यावर त्यांचे काका balasaheb thackeray यांचा फार मोठा प्रभाव राहिला. त्यांनीच बाळकडू पाजत Raj Thackeray यांना राजकारणात आणलं, राजकारणातील पदं दिली. Raj Thackeray हे तसे तेव्हाच्या शिवसेनेचे स्टार नेते म्हणून नावारूपास आले होते. तेच पुढे जाऊन कार्याध्यक्ष बनतील असंही सगळ्यांना वाटत होतं. पण बाळासाहेबांच्या पुत्रप्रेमापोटी राज ठाकरेंवर अन्याय झाला. यामुळेच पक्षात असूनही Raj Thackeray नाराज होतेच, पण सोबतच त्यांना अतीव दुःखही झालं. त्यामुळे पक्षातून बाहेर पडत स्वतःचा पक्ष काढत नेतृत्व सिद्ध करणं त्यांना महत्त्वाचं वाटलं. शिवसेनेला नख लावण्याची, आमदार खासदार पळवण्याची कुठली पार्श्वभूमी त्याला नव्हती. आधीच shivsena सोडल्याने बाळासाहेबांना झालेल्या दुःखाची कल्पना Raj Thackeray यांना होतीच. त्यात पक्ष फोडण्यासारख्या गोष्टी करून त्यांना अजून आपल्या काकाला दुखवायचं नव्हतं.
आता येऊयात शेवटच्या मुद्द्याकडे, तो म्हणजे बंडाळीचा टॅग. शिवसेनेत उभी फूट पडल्यावर एकनाथ शिंदे आणि त्यांच्या समर्थक शिवसैनिक नेत्यांवर गद्दारीचा टॅग बसला. त्यांच्या काही भावना कितीही प्रामाणिक आणि रास्त असल्या तरी त्यांच्या इमेजला बसलेला धक्का काही केला पुसला जाणारा नाहीये. आपल्या सोबतही असंच काहीसं होऊ नये हा विचार असल्याने राज ठाकरेंनी shivsena फोडायचा कधी विचार आणि तसा प्रयत्नही केला नाही. सध्याच्या घडीला शिंदेच्या शिवसेनेची सूत्र हाती घेतली तरी तोच प्रॉब्लेम आडवा येतो. आधीच शिंदेंनी शिवसेनेत पाडलेल्या फुटीच्या घटनेबद्दल लोकांच्या मनात असलेलं परसेप्शनही काही चांगलं नाहीये. त्यात आपण यात भाग घेतला तर उद्धव ठाकरेंच्या बाजूने असणारी सहानुभूतीची लाट आपल्या पण अंगावर येईल, ज्याची मोठी किंमत राज ठाकरेंना चुकवावी लागली असती. एवढंच नाही तर इतक्या वर्षांनी वाढवून मोठ्या केलेल्या मनसेला असं क्षणार्धात संपवणं प्रॅक्टिकली शक्य नव्हतं. याच सगळ्या गोष्टींचा विचार करता शिवसेनेचं शिवधनुष्य उचलण्याची धमक असतानाही Raj Thackeray यांनी आपलं पॉलिटिकल करिअर रेल्वेच्या इंजिनाला गती देण्यातच खर्ची घातलं. राज ठाकरेंचा शिवसेनेतला सहवास, बाळासाहेबांसोबतचे ऋणानुबंध, वेगळ्या वाटा निवडण्याकडे असणारा कल या सगळ्यांमुळे त्यांनी कधी शिवसेनेवर कधी दावा केलाच नाही आणि shivsena बळकवण्याचा प्रयत्नही केला नाही. बाकी राज ठाकरेंच्या या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.